नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. शेतकऱ्यांना एक लाख रुपये द्या अन्यथा मोदी आणि फडणवीसांना उडवून देऊ. नवी मुंबई रामदास आठवलेंचा महाविकास आघाडीच्या सुरात सूर, मतचोरीच्या मुद्द्यांचं अप्रत्यक्ष समर्थन. पुणे जामीन प्रक्रियेसाठी दोन कोटींचे लाच प्रकरण, आर्थिक गुन्हे शाखेच्या पीएसआय ला बेड्या. बीडमध्ये गांजा शेतीवर गुन्हे शाखेची कारवाई, दीड कोटींची झाडे जप्त. अमरावती स्क्रब टायफसचे पुन्हा डोकेवर, एकाचा मृत्यू तर सहा जण पॉझिटिव्ह. शेतकऱ्यांना एक लाख रुपये द्या अन्यथा मोदी आणि फडणवीसांना उडवून देऊ. काँग्रेस खासदार डॉक्टर प्रशांत पडोळेंचं वादग्रस्त वक्तव्य. केंद्र आणि राज्य सरकारने शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाख रुपयांची मदत करावी, नाहीतर तुम्हाला उडवून देऊ असा धमकीवजा इशारा काँग्रेस खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी दिलाय. यापुढे शेतकरी आत्महत्या करणार नाही तर आम्ही मोदी आणि फडणवीसांना उडवून देऊ असं त्यांनी म्हटलंय. त्यावरून मोठा वाद निर्माण झाल्यावर पडोळे यांनी युटर्न घेत स्पष्टीकरण दिलं आहे. विशेष म्हणजे राज्यातील सर्व विरोधक शेतकऱ्यांसाठी पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत मागत असताना प्रशांत पडोळे यांनी त्यांच्यासाठी दुप्पट म्हणजेच एक लाख रुपये हेक्टरी मदतीची मागणी केली आहे.
अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं फारच नुकसान झालं आहे. पूर्ण गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यामध्ये फिरलो असता तिथं बांधीतला जो धान आहे, जो उभा आहे, काही पाण्याखाली आहे, दोन चार दिवसानंतर तोही नष्ट झालेला आपल्याला दिसून येईल. तिथे त्या धानाला अंकुर फुटलेले आहेत. जो कापणी झाली आहे धान तो बांध्यामध्ये ठेवला आहे, त्या तोसुद्धा अंकुरित झालेला आहे. आणि तिसरा जो मळणी केलेला घरी ठेवलेला आहे, त्याला झाकून ठेवला आहे, तिथं थोडासा पाणी गेला, तो सुद्धा धान मळलेला आज अंकुरित झाला आहे. आज शेतकऱ्यांना लागत तुम्ही बघितले असाल तर पंचवीस ते तेहतीस हजार रुपये एकरी त्यांचा खर्च आहे. आणि मिनिमम तुम्ही वीस क्विंटल प्रति एकर तुम्ही बघितले तर उत्पन्न झाला तेवीसशे रुपये एम एस पी तर छेचाळीस हजार रुपये, म्हणजे हेक्टरी एक लाखाच्या वरचा शेतकऱ्यांचा नुकसान झाला. आज त्यांचं समजा प्रॉफिट पंधरा ते वीस हजार एकरी तुम्ही पकडलं तर प्रति दिवस चा एकेचाळीस ते एक्कावन्न रुपये हे त्यांची इन्कम आहे साहेब. शेतकरी अन्नदाता आहे, या देशाचा बॅकबोन आहे आणि फक्त प्रतिदिवस एक्कावन्न रुपये तो कमवतोय साहेब. काय करणार आहे एक्कावन्न रुपयामध्ये तो? कसं आपला घर चालवतो आहे आमचा अन्नदाता, कसं तो आपल्या फॅमिलीला सुरक्षित ठेवतो आहे, कसं आपल्या मुलांना तो शिकवतो आहे, याचं लक्ष शेतकऱ्या गव्हर्मेंटला, सरकारचं लक्ष तिकडं गेलं पाहिजे. हाच एक उद्देश ठेवून तो भाष्य होतं. त्यांच्या ज्या वेदना आहे, त्यांच्या ज्या व्यथा आहे सांगण्याचं काम फक्त मी जनप्रतिनिधी या नात्यानं केलं आहे की सरकारचं लक्ष या गोष्टीकडे जावा का आमचा शेतकरी कसा हवालदिल झाला आणि कसा जगतो आहे.
पंधरा दिवसापूर्वी मी बपेरा गावामध्ये गेलो असता दमाय नावाच्या कास्तकार शेतकरी त्यांच्या पोरानं साठ ते आठ लाख कर्ज झालं म्हणून आत्महत्या केलं. तो डोक्यावर हात म्हणून शेतामध्ये बसला होता आणि आपल्या व्यथा सांगत होता, साहेब मी काय करू, माझा पूर्ण धान गेला, मी वर्षभर काय खाऊ, मी कसा जगू, मी निरुत्तर होतो साहेब. त्याच्या व्यथा सांगण्याचं काम मी इथं करत आहे. त्यांच्या त्या भावना आहेत. आणि साहेब हे फक्त आपल्याला एक आगाज आहे, एक इन्कलाब आहे आपल्यासाठी की तुम्ही शेतकऱ्यांकडे लक्ष द्या, अन्यथा लवकरच शेतकरी तुम्हाला खुर्चीहून खाली उतरवेल.
नवी मुंबई रामदास आठवलेंचा महाविकास आघाडीच्या सुरात सूर, मतचोरीच्या मुद्द्यांचं अप्रत्यक्ष समर्थन. मतचोरी आज होते असे नसून अनेक वर्षांपासून होतीये. मतचोरी होऊ नये अशी माझी इच्छा आहे असं म्हणत केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी अप्रत्यक्ष महाविकास आघाडीला पाठिंबा दर्शवलाय. सत्याचा मोर्चा काढला असला तरी मतदार याद्या अगोदरपासून आहेत. raj thackeray, uddhav thackeray, शरद पवार व काँग्रेस पक्ष, शेकाप हे सगळं लक्ष एकत्र आले होते. त्यांनी या तक्रारी निवडणूक आयोगापुढे मांडायला हरकत नाही. तुमची सत्ता आल्यानंतर मतांची चोरी झाल्याचा आरोप आम्ही केला नाही. आमची सत्ता आल्यानंतर मतचोरीचा आरोप करता सत्याच्या मोर्चात दिलेल्या पुराव्यावर मतचोरी होऊ नये यासाठी इलेक्शन कमिशनने खबरदारी घेऊन कारवाई करावी अशी भूमिका त्यांनी मांडली आहे. पुणे जामीन प्रक्रियेसाठी दोन कोटींचे लाच प्रकरण, आर्थिक गुन्हे शाखेच्या पीएसआय ला बेड्या. जामीन प्रक्रियेत मदतीसाठी तब्बल दोन कोटी रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी रंगेहात सापडलेल्या पोलीस उपनिरीक्षक प्रमोद चिंतामणी याला सहा नोव्हेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील आर्थिक गुन्हे शाखेत कार्यरत असलेल्या या पीएसआय ला लाचलुचपत विभागाने सापळा रचून तक्रारदाराकडून सेहेचाळीस लाख पन्नास हजार रुपयांची लाच स्वीकारताच रंगेहात पकडलाय. त्याच्याजवळून लाच रक्कम त्यापैकी दीड लाख रुपयांच्या खऱ्या आणि उर्वरित पंचेचाळीस लाख रुपयांच्या खेळण्याच्या नोट्या, दोन मोबाईल फोन आणि रोख रक्कम मिळून एकूण सेहेचाळीस पॉईंट त्रेपन्न लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दोन कोटींची रक्कम एकट्यासाठी मागितली की वरिष्ठ अधिकाऱ्यांचाही यात सहभाग आहे हे तपासात निष्पन्न होणार आहे. या तपासासाठी आरोपीला सहा नोव्हेंबर पर्यंत पोलीस कोठडीचे आदेश देण्यात आले. बीडमध्ये गांजा शेतीवर गुन्हे शाखेची कारवाई, दीड कोटींची झाडं जप्त. बीडच्या गेवराईतील धुमेगाव शिवारात स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. शेतात लागवड केलेली तब्बल एक कोटी सदतीस लाख रुपयांची गांजाची झाडं जप्त केली. शिवाजी बंटेवाड यांच्या पथकाने गुप्त माहितीवरून हा छापा टाकलाय. यावेळी घटनास्थळी गांजाची झाडं आढळली. या प्रकरणात नारायण मगर नावाच्या शेतकऱ्याला अटक करण्यात आली असून पोलीस महसूल अधिकारी आणि तलाठी यांच्या उपस्थितीत संपूर्ण कारवाई पार पडली आहे. गावाच्या शिवारातच एवढी मोठी अवैध शेती कशी उभी राहिली, यामागे आणखी कोणाचा हात आहे का याची चौकशी सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. अमरावती स्क्रब टायफसचे पुन्हा डोकेवर, एकाचा मृत्यू तर सहा जण पॉझिटिव्ह. अमरावती जिल्ह्यामध्ये दोन हजार बावीस ला वर्षभरात तब्बल दहा जणांना अडचणीत आणणाऱ्या स्क्रब टायफस या दुर्मिळ आजाराने पुन्हा एकदा डोकं वर काढलंय. यावेळी संपूर्ण जिल्हा व्यापला असून मोठ्या प्रमाणात नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील जगतपूर पारधी बेड्याला लक्ष्य केलंय.
तेथील एकाच कुटुंबातील तिघांना आपल्या कवेत घेतलं आहे. यापैकी एका व्यक्तीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला तर एका मुलीचा अहवाल देखील पॉझिटिव्ह असल्याचं डॉक्टरांचं म्हणणं आहे. या घटनेनंतर जिल्हा परिषदेचा आरोग्य विभाग ॲक्शन मोडवर आलाय.